नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं मी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी दोन कंपन्यांबद्दल डिस्कस करणार आहे की ज्या की पहिल्या कंपनीचं नाव असं आहे मर्क्युरी ई व्ही टेक लिमिटेड. आणि या स्टॉकची सध्याची जर प्राईस जर बघितली मित्रांनो आपण तर एकशे एकोणतीस पॉईंट ऐंशी रुपयापर्यंत आपणाला या स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला, बरोबर आहे मित्रांनो. या स्टॉकने एका दिवसामध्ये एक पाच पर्सेंटचा अप्पर सर्किट लागलेला आहे. आणि जर या कंपनीचं जर एका महिन्याचा जर रिटर्न बघितला तर ब्याऐंशी पर्सेंटपर्यंत प्लसमध्ये आहे. त्यानंतर सहा महिन्यामध्ये या कंपनीनं तीनशे ब्याऐंशी पर्सेंटपर्यंत मिळून दिले. तर एका वर्षाचा रिटर्न जर बघितला तर नऊशे सदतीस आणि मॅक्समध्ये जर बघितलं मित्रांनो तर या कंपनीनं अडतीस हजार रुपये सॉरी अडतीस हजार पर्सेंटपर्यंत या कंपनीनं पर्सेंटेजमध्ये दाखवतोय आपल्याला, बरोबर आहे. आणि कधीपासून मार्च दोन हजार एकोणीस ते वीस म्हणजे वीस जवळपास तीन वर्ष कंप्लीट होत आहेत या कंपनीला. आणि तीन वर्षामध्ये या कंपनीनं एक अडतीस हजार पर्सेंटपर्यंत रिटर्न चांगल्या पद्धतीने एकदम बेस्ट पद्धतीनं रिटर्न मिळवून दिलेला आहे. मित्रांनो, ही तेजी पाहून आणि या स्टॉकची गती पाहून आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी उत्सुक होतो आपण, बरोबर आहे. आपणाला लालच येते की अशा स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजेत किंवा करू करू शकतो आपण. आता असं वाटते आपणाला वाटते की आपण करावं करायलाच पाहिजेत अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट. पण मित्रांनो, ही तेजी पाहून आणि हे ग्राफ पाहून एकदम याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे धोक्याचं आपल्यासाठी ठरू शकते. जोपर्यंत आपण या स्टॉकचं फंडामेंटल चेक करत नाहीत आणि जोपर्यंत ही कंपनी याचं रंगरूप आपल्या नजरेसमोर जोपर्यंत दिसत नाहीत तोपर्यंत आपण अशी तेजी पाहून इन्व्हेस्टमेंट करायला नाही पाहिजेत. मित्रांनो, जरी या कंपनीनं तीन वर्षामध्ये एक दहा हजार रुपयाच्या अमाऊंटला जरी अडतीस लाख रुपये बनवून दिलेत पण हे जरा धोक्याचे असू शकतात, कारण की जोपर्यंत हिचं आपल्याला नेचर कळत नाही या कंपनीचं तोपर्यंत आपण कुठल्याच कंपनीवर असा विश्वास ठेवू नयेत. जोपर्यंत आपण फंडामेंटल या कंपनीचं किंवा या कंपनीचं मॅनेजमेंट आणि या कंपनीचा बिझनेस ह्या सगळ्या गोष्टी बघितल्याशिवाय आपण या तेजीकडं अजिबात घाबरून जाऊ नये किंवा आपण या तेजीला बघून आपण इन्व्हेस्टमेंट कुठल्या स्टॉकमध्ये तशी घाई करू नये, बरोबर आहे. सर्वप्रथम आपण या स्टॉकचं काय नेचर आहे आणि याचं काय फंडामेंटल आहे, कशा पद्धतीनं हा स्टॉक परफॉर्म करतोय, हा तर गतीनं जर भागत आहे, गतीनं चाललाय वर, पण नेमका कशा पद्धतीचा आहे, याचे रिस्पॉन्स काय आहेत सेल आणि नेट प्रॉफिटचे, हे आपणाला बघणं गरजेचं आहे. ते आपण एक वेळेस बघून घेऊ. मित्रांनो, कंपनी छोटी आहे, कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर एकवीसशे करोड फक्त मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी एकशे तीसचा आहे. या कंपनीचा हाय होता एकशे चौवेचाळीस आणि लो होता नऊ रुपये. बघा स्टॉकचा पी किती आहे मित्रांनो, स्टॉकचा पी किती आहे नऊशे बेचाळीस रुपये. खूप महागात आता आपणाला इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल या स्टॉकमध्ये तर खूप महाग आपणाला हा स्टॉक आता सध्या तरी पडणार आहे. त्यामुळे आता या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी तरी योग्य नाही आणि आपण करायलाही नाही पाहिजेत. इथला महाग स्टॉक सध्या तरी हा मिळत आहे नऊशे बा बेचाळीस म्हणजे खूप जास्त होते. बुक व्हॅल्यू बघा फक्त तीनच आहे. डिव्हिडंड तर ह्या कंपनीचं नावच नाही डिव्हिडंड देण्याचं. आणि आर ओ सी बघा आणि आर ओ ई बघा, आर ओ सी बघा तीन पर्सेंट फक्त खाली आणि आर ओ ई किती आहे तेही तीन पॉईंट पंचेचाळीस पर्सेंट. फेस व्हॅल्यू फक्त एकच आहे या कंपनीमध्ये. बघा मित्रांनो, आर ओ सी आणि आर ओ इथंच जर आपल्याला कळते ना, इथंच प्रॉफिट जर ही कंपनी जर चांगलं बनवत नसेल तर बाकी कंपनीचं काय नेचर असू शकते. बघा मित्रांनो, या कंपनीचा आपण सेल बघू. मार्च दोन हजार बावीसपासून आपल्यासमोर या कंपनीनं कशा पद्धतीनं सेल केलेलं आहे हे आपल्या नजरेसमोर दिसते. बघा मित्रांनो, सुरुवातीला एक करोड होतं, त्याच्यानंतर डायरेक्ट झिरो दोन हजार तेरामध्ये, त्यानंतर दोन हजार चौदामध्ये डायरेक्ट किती अठ्ठेचाळीस लाख, त्याच्यानंतर सत्याहत्तर लाख, त्याच्यानंतर एक्केचाळीस लाख, त्याच्यानंतर पंधरा लाख. मित्रांनो परत कमी झालं. बघा अडुसष्ट लाख, त्र्याऐंशी लाख, त्याच्यानंतर डायरेक्ट झिरो दोन हजार वीसमध्ये, बरोबर आहे. कोविडच्या पिरियडला डायरेक्ट झिरो झाला मित्रांनो. इथलं डायरेक्ट कमी व्हायला नाही पाहिजे, पण डायरेक्ट झिरोमध्ये आलं सेल कंपनीचा, बरोबर आहे. एकवीसमध्ये परत एक करोड पंधरा लाख, त्याच्यानंतर एक करोड अठरा लाख, त्याच्यानंतर डायरेक्ट तेरा करोड बेचाळीस लाख आणि एकोणीस करोड एकतीस लाख. बघा मित्रांनो, खूप खूप व्होलेटाईल आहे या से याच्यामध्ये, कशामध्ये, सेलमध्ये, बरोबर आहे. कंपनी सेलमध्ये खूप व्होलेटाईल आहे आणि खूप कमी जास्त होत आहे. आणि नेट प्रॉफिट जर बघितलं मित्रांनो तर सुरुवातीला एक करोड ब्याऐंशी लाख मायनसमध्ये, त्यानंतर पाच लाख मायनस, त्याच्यानंतर दोन करोड बारा लाख मायनस, त्यानंतर दोन लाख मायनस, त्यानंतर अकरा लाख मायनस, त्यानंतर सात लाख मायनस, त्यानंतर सव्वीस लाख मायनस, त्याच्यानंतर बारा मायनस, तेरा मायनस, नऊ मायनस आणि त्यानंतर तेवीस लाख प्लसमध्ये आणि अठ्ठ्याऐंशी लाख प्लसमध्ये आणि त्यानंतर दोन करोड तीस लाख प्लसमध्ये. मित्रांनो आता आता कुठंतरी या कंपनीने जरासा उजाळा दिलेला आहे आणि या कंपनीने आता दोन वर्षामध्ये मागील बावीसपासून जेव्हा कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून या कंपनीनं कुठंतरी आता सेल जरा थोड्याफार प्रमाणात हळूहळू ही कंपनीचा सेल वाढत आहे. पण आता सध्या या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं आपल्यासाठी योग्य नाही मित्रांनो, त्यामुळं आपल्याला या कंपनीबद्दल सावध होणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, सुरुवातीला कंपनीवर कर्ज होतं तीन लाख नव्याण्णव करोड, त्याच्या तीन लाख, त्याच्यानंतर तीन लाख, त्याच्यानंतर सॉरी तीन करोड, तीन करोड आणि त्याच्यानंतर कंपनीनं डायरेक्ट बावीस बावीस लाख बावीस करोडचं लोन घेतलेलं होतं कंपनीनं, कर्ज होतं कंपनीवर आणि आता बत्तीस करोड कर्ज आहे कंपनीवर. मित्रांनो खूप छोटी कंपनी आहे पण बत्तीस करोड कर्ज आहे आणि रिझर्व यांच्याकडे चौतीस करोडचा रिझर्व आहे. मित्रांनो आता एक महत्त्वाचा पॉईंट याच्यामध्ये इन्व्हेस्टर काय कशा पद्धतीचे आहेत, कोणी आहेत का फॉरेन इन्व्हेस्टर नाहीत मित्रांनो या कंपनीमध्ये आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा नाहीत, फक्त प्रमोटर आहेत, फक्त मालक मालकी हक्क यांचा, फक्त स्वतः मालक आहे या कंपनीमध्ये, तेही बासष्ट टक्के घेऊन बसलेला आहे प्रमोटर होल्डिंग, बरोबर आहे. आणि आपल्या पब्लिककडे किती आहे, सदतीस. मित्रांनो बघा सुरुवातीला किती होती या कंपनीची, हे बघा अठ्ठ्याहत्तर करोड आणि त्याच्यानंतर सॉरी अठ्ठ्याहत्तर पर्सेंट आणि त्यानंतर पासष्ट पर्सेंट सुरुवातीला होती आणि नंतर प्रमोटर नाही माल आपला कमी केलेला आहे आणि पब्लिककडे आता जवळपास सदतीस ते अडतीस पर्सेंटपर्यंत आपल्या पब्लिककडे होल्डिंग दिसत आहे आपल्याला. बघा मित्रांनो या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं योग्य की अयोग्य?
नाही. आपण विचार करू शकतो. इथल्या जर हाय लेवलला जर स्टॉक गेलेला असेल, इथल्या जर वर स्टॉक असेल तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करायची नाही, कारण की आज आपण इन्व्हेस्टमेंट करू तर उद्यापासून या स्टॉकमध्ये कधीही लोअर सर्किट लागू शकते. मित्रांनो, हे स्टॉक घेताही श-, घेऊही शकत नाही आज आपण आणि या स्टॉकमधून बाहेरही पडू शकत नाही. अप्पर सर्किट सारं lower circuit, upper circuit lower सर्किटमध्ये चालला आहे, ट्रेडिंग करत चालला नाही. जसा ट्रेडिंग करत जर हा स्टॉक जर गेला असता तर आपण काही पण करू शकलो असतो, याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट बी करू शकलो असतो किंवा एक्झिट पण झालं असतं. आता जे लोक अडकलेले आहेत त्यांना लोकांना एक्झिट पण होता येत नाही आणि इन्व्हेस्टमेंट पण सुद्धा करता येत नाही. त्यामुळे आता आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा आपल्या डोक्यात सध्या तरी प्लॅन करू नये. जोपर्यंत आपण याचे क्वार्टरली एक दोन रिझल्ट जोपर्यंत बघत नाहीत तोपर्यंत या स्टॉकमध्ये आपण डोकं लावू नये आणि या अशा स्टॉकमध्ये आपण सध्या तरी इन्व्हेस्टमेंट करू नये. बरोबर आहे मित्रांनो. आता याच्यानंतर मी परत एक तुम्हाला नेक्स्ट स्टॉकबद्दल डिस्कस करतो. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकचं नाव असं आहे सिलिकॉन रेंटल सोल्युशन लिमिटेड मित्रांनो. आणि या स्टॉकची सध्याची जर प्राईस बघितली तर अडीचशे रुपये, दोनशे पन्नास रुपये या स्टॉकची सध्याची प्राईस आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी एक कॉम्प्युटरचे सॉफ्टवेअर बनवण्याचं काम करते आणि खूप स्कोप असणारे या बिझनेसला आणि या बिझनेसला गती तर राहणारच आहे सतत, कारण की ही कंपनी सॉफ्टवेअर इक्विपमेंटमध्ये काम करते आणि सॉफ्टवेअर बनवण्याचं ही कंपनी काम करते. बरोबर आहे मित्रांनो. या जर सहा महिन्याचा जर रिस्पॉन्स जर या कंपनीचा दिसत असेल आपल्या जवळपास तर सत्तर पर्सेंटपर्यंत आणि मॅक्समध्ये जर विचार केला तर एकशे शहाऐंशी पर्सेंट. कधीपासून आली मित्रांनो? दोन हजार बावीस, म्हणजे पूर्ण दोन हजार तेवीस गेलेला एक, एक वर्षामध्ये या कंपनीनं जवळपास एका वर्षामध्ये एकशे शहाऐंशी पर्सेंटपर्यंत आपणाला रिटर्न रिटर्न आपल्यासमोर दिसतात बघा. तर हा स्टॉक ना खूप छान आहे आणि एका रेंजमध्ये बघा मित्रांनो, एका रेंजमध्ये जास्त या स्टॉकमध्ये गिरावट नाही आणि जास्त हे हे पण नाही, व्होलाटाईल जास्त या स्टॉकमध्ये नाही, कारण की असा स्टॉक गती कधीही घेऊ शकते, याच्या डिपेंड करते याच्या रिझल्टवर आणि याच्या नंबरवर. बरोबर आहे. तर आपण याचं फंडामेंटल एक वेळेस चेक करू. बघा मित्रांनो, कंपनी खूप छोटी कंपनी, एक मायक्रो कॅप कंपनी म्हणलं तरी चालते. फक्त दोनशे सत्तावन्न करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे सध्या सध्या तरी. स्टॉकचा पीस अडीचशे रुपयाचा आहे. कंपनीचा एक वेळेचा हाय होता दोनशे एकोणसत्तर आणि लो होता आहे कंपनीचा एकशे अठरा. स्टॉकचा पी मित्रांनो फक्त वीसचा आहे, म्हणजे स्वस्तामध्ये आपल्याला हा स्टॉक इन्व्हेस्टमेंट करण्याच्या लायकीचा आहे सध्या तरी. हा स्टॉक इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण या स्टॉक. आणि जर बुक व्हॅल्यू जर बघितला तर पंचावन्नचा, छोटी कंपनी मित्रांनो तरीही डिव्हिडंड देते झिरो पॉईंट फोर फोर्टी पर्सेंटपर्यंत ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते. मित्रांनो बघा, आर ओ सी किती चौतीस पर्सेंट आणि आर ओ ई आहे एकतीस पर्सेंट. अगोदरच्या कंपनीमध्ये तुम्हाला दाखवलं फक्त तीन पर्सेंट आर ओ सी आणि आर ओ ई होता. बघा मित्रांनो किती डिफरन्स आहे या कंपनीत आणि त्या कंपनीमध्ये. आर ओ सी या कंपनीमध्ये किती आहे चौतीस पॉईंट सहा पर्सेंट आणि आर ओ ई किती आहे एकतीस पॉईंट चार पर्सेंट. फेस व्हॅल्यू दहाचा कंपनीचा ह्या आपल्यासमोर दिसतो. मित्रांनो आपण सेल जर बघितला या कंपनीचा मार्च दोन हजार एकोणीसपासून बघा मित्रांनो, सुरुवातीला आठ करोड, त्यानंतर बारा करोड, त्यानंतर चौदा करोड, त्यानंतर पंचवीस, त्यानंतर छत्तीस, त्याच्यानंतर त्रेचाळीस. मित्रांनो, सतत दरवर्षी या कंपनीचं सेल एक नंबर वाढूनच येत आहेत आणि सेल चांगल्या पद्धतीनं आपल्यासमोर दिसत आहे. नेट प्रॉफिट जर मित्रांनो बघितलं या कंपनीचं तर एक करोड, दोन करोड, तीन, सात, अकरा आणि बारा. बघा मित्रांनो, साहजिक आहे, नेट प्रॉफिट आणि सेल या कंपनीचं चांगल्या पद्धतीनं वाढत आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये असे स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. बघा मित्रांनो, या कंपनीवर कर्ज जर बघितलं आपण, बॉरोईंग जर कर्ज जर कंपनीवर जर असेल तर आपल्यासमोर दिसत आहे नऊ करोड. बघा मित्रांनो, फक्त नऊ करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्व किती आहे? सत्तेचाळीस करोड रिझर्व आहे आणि फक्त त्यांच्याकडे कर्ज फक्त त्यांना देणं आहे फक्त नऊ करोड. बघा मित्रांनो, कर्ज खूप कमी आहे या कंपनीवर. आता महत्त्वाचा एक पॉईंट आहे आपला की इन्व्हेस्टर कशा पद्धतीचे आहेत. बघा मित्रांनो, याच्यात फॉरेन इन्व्हेस्टर जवळपास त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर पर्सेंट फॉरेन इन्व्हेस्टर आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट बारा पर्सेंट, पब्लिककडे माल सव्वीस पर्सेंटपर्यंत पब्लिककडे. मित्रांनो, प्रमोटरची होल्डिंग चांगल्या पद्धतीची आणि पब्लिककडे फक्त सव्वीस पर्सेंटपर्यंत या कंपनीमध्ये होल्डिंग आहे. मित्रांनो, कंपनीचं नाव तुम्हाला परत मी एकदा सा दाखवतो, सिलिकॉन रेंटल सोल्युशन लिमिटेड. मित्रांनो, खूप छान कंपनी आहे आणि एक कॉम्प्युटरमध्ये काम करते, कॉम्प्युटरचे सॉफ्टवेअर बनवण्याचंही कंपनी काम करते आणि त्याला स्कोप बिझनेस हा वाढण्याची जास्त शक्यता आहे आणि चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, नवीन स्टॉक आहे, छोटी एकदम मायक्रो कॅप कंपनी आहे आणि या कंपनीला कधीही गती येऊ शकते. आपण थोड्या अमाऊंटना आता इथून चालायला या स्टॉकमध्ये काही अडचण येणार नाही, कारण की या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीने जवळपास त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर पर्सेंट प्रमोटरकडे होल्डिंग पण सुद्धा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हणलं, या कंपनीवर कर्ज बिलकुल नसल्यासारखं आहे. नऊ करोड म्हणजे खूप काही कर्ज नाही याच्यावर, खूप कमी कर्ज आहे याच्या कंपनीवर. तर आपण अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आणि स्टॉकचा जर चार्ट कट जर बघितला तर एकदम कन्सिडर्ड आहे, एकदम चांगल्या पद्धती एका रेंजमध्ये, जास्त गिरावट नाही स्टॉकमध्ये आणि इथून कधीही बम बुम मारू शकते, कधीही इथून स्टॉक हा गती घेऊ शकतो, बरोबर आहे. अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आपल्याला आणि या कंपनीचं नेचरही चांगलं आहे आणि या कंपनीचा बिझनेसही चांगला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर असा माझा व्हिडिओ जर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मिळू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.